अरे राजा, बघ इथे, हे काय आहे? हे वर्तुळ आहे आई. हो, अगदी बरोबर. तर आपण वर्तुळ वापरून फुलं तयार करूया. रंग भरशील ना त्यात? हो हो, मी लाल रंगांचं फूल करतो. शाब्बास. आता बघ, हा आयत आहे, तो आपण झाडाचा खोड बनवूया आणि त्रिकोण तो छतासाठी वापरूया. आई, मी खर आणि झाडाच्या फांद्या पण काढतो आणि बघ, ही झाली माझी सुंदर बाग. किती छान. आता तुला आकारांमधून चित्र काढता येतात. तू खूप हुशार झाला आहेस. आई, उद्या मी अजून वेगवेगळ्या आकारांची नक्षी काढणार आहे. छान. आता तुला गणित आणि कला दोन्ही मजेत शिकायला मिळतंय ना?